M I T polytechnic Rotegaon electronics and telecommunication या ब्रांचला ॲडमिशन घेतलं. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस चोवीसला मी पासआउट झालेलो आहे आणि आता मी हायर ए एज्युकेशनसाठी अप्लाय केलेलं आहे. हायर ए एज्युकेशनसाठी खूप सपोर्ट केला.
Gangapur पोलीस ठाण्याचे नवीन पोलीस निरीक्षक रुजू होताच चोरट्यांनी त्यांना सलामी दिली आहे. आनंदवाडी गावात मध्यरात्री चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार तालुक्यातील आनंदवाडी गावात सव्वीस जूनच्या मध्यरात्री एकच्या सुमारास हा प्रकार घडला. रामेश्वर ज्ञानदेव गावंडे हे परिवारासह बाहेर आवारात झोपलेले असताना चोरट्यांनी दरवाजाची कडी उघडून घरातून दोन मोबाईल व एक पेटी नेली. त्या पेटीमध्ये सोन्याची एक पोत व रोख रक्कम दोन हजार रुपये घेऊन पोबारा केला. त्यानंतर काही वेळातच सचिन सभादिंडे यांच्या घरात प्रवेश करून कपाटातून रोख रक्कम अकरा हजार रुपये घेऊन जाण्यास देखील चोरटे यशस्वी झाले आहे. पहाटे तीनच्या सुमारास रामेश्वर यांच्या आईला जाग आल्यावर घराचा मुख्य दरवाजा उघडा दिसला. त्यावेळी त्यांनी रामेश्वर व त्यांच्या पत्नीला उठवले असता घरात जाऊन बघताच घरातले साहित्य अस्ताव्यस्त दिसून आले. याचवेळी सचिन सभादिंडे यां त्या ठिकाणी आले व माझ्या घरात देखील चोरी झाल्याचे त्यांनी प्रसंगी सांगितले. पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. तर दुसऱ्या दिवशी अज्ञात चोरट्याविरोधात Gangapur पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून प्रकरणाचा अधिक तपास बीट अंमलदार विजय पाखरे हे करीत आहेत.